एकदम परफेक्ट आणि अगदी टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या टिप्स नक्की फॉलो करा. सर्वात प्रथम डाळ आहे ती आपल्याला उत्तम दर्जाची घ्यायची आहे. त्यानंतर डाळ शिजवण्यापूर्वी आपल्याला ती थोडीशी भिजत घालायची आहे, म्हणजे डाळ लवकर शिजते. डाळ शिजवताना ती खूप जास्त शिजवायची नाही आहे, थोडीशी हाताने स्मॅश होऊ द्यायची आहे, जास्त ओव्हरकुक नाही करायची आहे. त्यानंतर पुरणाच्या चाळणीच्या सहाय्याने आपण इथे डाळ बारीक करून घेतलेली आहे. यामुळे एकसारखी कन्सिस्टन्सी येते आणि पुरण आहे ते खूप छान बनतं. त्यानंतर पुरणामध्ये आपण साखर घालतो किंवा गूळ घालतो, तर त्याऐवजी थोडीशी साखर घ्यायची आणि थोडंसं गूळ घ्यायचं, यामुळे पुरण आहे ते चवीला खूप भारी लागतं. तर इथे आपण पुरणामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे. आता आपण त्याचबरोबर थोडासा गूळसुद्धा घालणार आहोत, म्हणजे पुरण आहे ते खूप भारी बनतं. त्यानंतर आपण हे छान वितळवेपर्यंत, छान पुरण घट्ट होईपर्यंत मिक्स करून घेणार आहोत. पुरण बनवताना पुरण खूप जास्त घट्ट करू नये, थोडंसं पातळच ठेवावं, म्हणजे पुरणपोळ्या आहेत त्या छान आपल्याला लाटता येतात. खूप जास्त कोरडं असं पुरण करू नये. आता इथे पुरणामध्ये आपण फ्लेवरसाठी वेलची पावडर घातलेली आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा तूप घालायचं आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स घातल्यामुळे पुरण अगदी चवीला खमंग लागतं आणि खायलासुद्धा खूपच भारी लागतं. आता यामध्ये आपण तूपसुद्धा ॲड केलेलं आहे आणि हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि पुरण आहे ते बनवून घेणार आहोत. तर इथे पुरण आहे ते हळूहळू घट्ट होत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, फास्ट गॅसवरती ही प्रोसेस आपल्याला नाही करायची आहे, यामुळे पुरण आहे ते तळाला लागू शकतं. तर इथे आपण हळूहळू हे मिक्स करणार आहोत. पुरण आपल्याला खूप जास्त कोरडं नाही करून घ्यायचं आहे, यामुळे पुरणपोळ्या आहेत त्या चांगल्या बनत नाही. आता इथे पुरण आहे ते थोडंसं ओलसर आहे. आता या स्टेजवरती आपला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पुरण आहे ते थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता त्यानंतर इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळण्यासाठी तुम्ही गव्हाचं पीठ यूज करू शकता किंवा थोडंसं गव्हाचं आणि थोडंसं मैद्याचं सुद्धा यूज करू शकता. तर पीठ मळताना थोडंसं सैलच मळायचं आहे, जास्त घट्ट नाही मळायचं. पीठ मळताना त्यामध्ये थोडीशी हळद, चिमूटभर मीठ आणि थोडंसं तेल घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुरण फिल करताना आपल्याला अशा पद्धतीने पुरण आहे ते फिल करून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता सर्व बाजूंनी आपल्याला हे छान असं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो तुम्ही काढूनसुद्धा घेऊ शकता किंवा यामध्ये सुद्धा स्टिक करून घेऊ शकता अशा पद्धतीने. तर इथे त्यानंतर याला छान असा गोळा बनवून घ्यायचा. छान शेप दिल्यानंतर आता आपल्याला हे लाटण्यापूर्वी अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण आहे ते अगदी काठोकाठ पसरतं. त्यानंतर आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना ती दोन्ही बाजूंनी लाटायची आहे, म्हणजे पुरण आहे ते दोन्ही बाजूंनी छान लागतं आणि पुरणपोळीसुद्धा एकदम परफेक्ट होते. तर इथे आपण पुरणपोळी आहे ती लाटून घेतलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. आता एका साईडने आपण लाटलेली आहे, आता आपण पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा ही पुरणपोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटताना खूप जास्त जाडसर नाही लाटायची आहे. अशा पद्धतीने लाटून झाल्यानंतर आता हे आपण तव्यावरती टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. एका साईडने भाजलं की आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान अशी परफेक्ट ही पुरणपोळी झालेली आहे. छान पुरणपोळ्यासुद्धा फुगतात. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे पुरणपोळी अशी काठोकाठ फुलते. तुम्हीसुद्धा या टिप्स नक्की फॉलो करा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share, subscribe. Thanks for watching.